नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. आपल्यासोबत स्वतः आमदार शेळके इथं उपस्थित आहेत. बिट्ट्या घरी गेलात आमदार, मुळशी मुळशी तालुक्याचे भावी आमदार ते. आम्ही आता आमचे कुर्ते फिटिंग करायला आलतो. तर तुम्हाला आम्ही मागच्या एका ब्लॉगमध्ये म्हणलेलं बघा, तुमच्यासाठी सरप्राईज देणार पाहिजे दिवशी. तर पथका पथकाने आपल्या कुर्त्याचे रंगच बदलून टाकले, तर ते नवीन कुर्ते घेतलेत. आम्ही पक्के त्यात बुजगावून दिसतोय, त्यामुळे जरा फिटिंग करायला आले. तुम्हाला ते डायरेक्ट रिव्हील आम्ही पथकात गेल्यावरती सगळ्यांचे कुर्ते दाखवणार डायरेक्ट. तर साडेबारा झालेत आणि मला वाटतं आता आवरूनच निघावं, कारण पथकात जाऊन आवरायला मला लय कंटाळा आलाय. फिटिंग वगैरे झाली, पटकन आवरतो, डायरेक्ट गाडी काढू, डायरेक्ट पथकात जाऊ. आई शेठ, कुर्ता कसा वाटतोय?
मस्त वाटतंय कुर्ता, चांगला वाटतंय.
क्वालिटी वाटतोय ना?
हा, क्वालिटी.
तर प्रतिष्ठानचं अकरावं वर्ष आहे, त्यामुळं आपण जरा चेंज केलाय. अमित शेठ नेहमीप्रमाणे दोन मिनिटं म्हणून उशीर आलेले आहेत. अमित शेठ, कुर्ता कसा वाटतोय?
बस की.
साला अमित शेठ, कुर्ता कसा वाटतोय?
घालून आला हा. मग हा घालून आलाय, तुला तेच सांग.
वास का भाई, कसं आहे?
असं आहे तुमचं, तुम्ही गाड्या नाही ना पप्पा.
तर आमचे अध्यक्ष पण आलेले आहेत. आपण अध्यक्षांचं मनोगत बघू. हे कसं आहे, कसं आहे कुर्ता, कसा आहे कुर्ता, कसा आहे, कसा आहे कुर्ता?
भारी वाटतोय कुर्ता, भारी वाटतोय.
हा, बरं वाटतं ना?
क्वालिटी का नाही
फक्त
कशी चॉईस चांगली आहे ना?
अजून?
फक्त आहे ना, फक्त सांगतो, फक्त ज्यांचे हे नाही आहेत ना
त्यांची धावपळ बघ.
हम्म. काय नाही गाडी बघ.
ज्यांना शेळके बघायचा का शेळके तुला बघ.
अरे सगळीचे काय, सगळी गँग टेलरकडे, सगळी सगळी टेलरकडे आहेत.
सगळी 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 दादा सगळी सगळी.
अख्खा रुद्राक्ष.
तिथल्या ह्याच्या सकाळी फोन आला,
आपण भेटू पथकात.
अरे सगळी झोपल्या, त्यांना फोन केला, म्हणलो कुर्ते घालून बघा म्हणलो.
सकाळी सकाळी. कुर्ते घालून बघा म्हणला.
तुझा पण लय मोठा आहे.
लय मोठा कुर्ता आहे.
तुझा किती आहे साईज?
बेचाळीस.
बेचाळीस.
मी दोनदा मावतोय त्यात, मी दोनदा मावतोय त्यात, म्हणून मी फिटिंग बिटिंग करून आणलाय.
हो,
आता तुमची मज्जा मज्जा.
किती रुपये घेतले फिटिंगला?
सगळे
किती एवढे?
दोनशे.
कापून पूर्ण
अरे
कटिंग पिटिंग
करायचं,
अख्खा कुर्ता खोला
सगळं केलं.
फिटिंग करायचं.
लागतोय.
तो तसं होतच नाही म्हणणार, तसं जर करायचं.
आता सगळी ओट वगैरे जागी होतील राव.
नाही ठीक आहे, बेचाळीस साईज मला डबल झाली. मला टेन्शन यशाचं आहे, यशाने शेहेचाळीस साईज घेतली, शेहेचाळीस आणि तो आयुषने अठ्ठेचाळीस.
इच्छा का?
मला
तर हे तर हे आमचं पथक आणि हा आमचा नवीन कुर्ता. मस्त रंग दिसतोय कुर्त्याचा. ए माई चप्पल काय? ए चप्पल चोर. आईच्या गावात माई चप्पल चोरली. आणि हा आमचा मुलींचा ड्रेस कोड आहे. असला मस्त कुर्ता दिसतोय ना, एकदम क्वालिटी दिसतोय भारी.
दिसतंय भारी पण मस्त साईजला बरोबर बसला.
हा मी सगळ्यात भारी दिसतोय. माझे फोटो भरपूर काढा.
अरे पोरींना बरोबर बसते, पोरांना पार वाट लागली पोरांची.
हा कसा आहे तो, कसा आहे ए तो कसा आहे?
तुझा कुर्ता कुठं?
अरे
काल लवकर गेलो दादा आईला.
जा पटकन घे कुर्ता, चल चेंज कर.
अरे पोरांना दादा डबल टाकलं.
साईज काय?
ए हा बघ, अरे तुझी लय हवा आहे बाळा, तुझं ना दे काय.
अडतीस.
ऐक ना, तू पॅन्ट कशाला घातली बा?
नाव सांग ना.
कसा आलास तरी झाला.
ए हा बघ,
ए हा बघ.
टाका ग्रुपवर, चला पटकन.
तर आमचा हा ड्रेस कोड आहे आणि आता बाकी सगळे लोक मला वाटतं फिटिंग करायला गेले.
मग ते बारा नुसतं त्याच्यावर बारा लिहिलंय. हा, मग त्यात काय झालंय, चौदा साईज आहे ना, चौदा साईज त्यांच्याकडे चौदा नसते, चौदा साईज म्हणजे चौतीस साईज.
आम्ही पण सकाळ सकाळ फिटिंग करून आलोय. मुलींचे ड्रेस एकदम परफेक्ट बसलेत. आमचा बाजार उठलाय.
ही झाली गडबड, तेवढ्या साईजचे नाही.
आता सगळी हळूहळू पोरं येतील, मग दाखवतो. आणि बाकी लोकांना पण आता थोडेसे कुर्ते वाटायचे.
इकडे
आमचा अध्यक्षांना पण कुर्ता नाहीये,
आता गंमत अशी झालेली आहे, आम्ही कुर्ता मागवला तर एक हजार आठ कलरचा, तो आला एक हजार सात. पण आता हा कलर मुलांना आवडला असं म्हणतात. बघू आता डिसिजन काय आहे. आता अंधारात आम्हाला कळलं नक्की कलर कोणता आहे. आता कन्फ्युजन क्लिअर झालंय की बाबा कलर वेगळा झाला आपल्याला.
कलरच वेगळा आला. आम्ही जो कलर सांगितला तो कलर कुर्त्याचा भेटलाच नाही, त्याच्याबद्दल वेगळा आलेला आहे.
मला वाटतं आम्हाला दोन दोन कुर्ते अजून मिळतील मला वाटतं.
ऐक नाही, ते सगळे पण येतील. हर्षानी मस्तपैकी स्कॅम केला. हर्षानी सगळ्यांना सांगितलं कुर्ते माझ्याकडे, त्यामुळे माझ्याकडे मला सकाळपासून दहा लोकांचे फोन आले. हर्षलचं काम लय घाळ आहे, घाळ. हर्षल येईल आता जरा फोल्ड वगैरे करू मस्त. ए बाळा काय रे, ये तुझं फोल्ड करून देतो मी. तसं नाही करायचं, तुला येत नाही बाळा, लहान आहेस तू.
एका केलं बरोबर.
कसं केलं येतंय का? सरळ कर की हात चालतोय.
यामध्ये
चंदे, तुझ्या कुर्त्याचं काय?
माझा कुर्ता ढापून गेलाय सध्या.
वरद पहिली गोष्ट तो फोटो सरळ डोळे असले आणि हे काय रे हे पाटील.
ऐक ना, boss, I am the boss, final boss.
मी पण पुढच्या हेच देणार रमा सातपुते पाटील.
ए बाळा, आयडेंटिटी आयडेंटिटी आपली गावातच दहशत आहे.
खाल्लं येऊ. ऐक ना, नंबर फ्लेक्स नको करू, मुली बघतात, मान्य आहे तुझा ब्लॉग. बघून घ्या नंबर ट्रिपल सात.
नंबर नंबरवर हात ठेवलाय मी आता. बाळा सोपं नाही, कळलं का? दहशत लागते दहशत, असं I D card असायला.
ए नाही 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 आला आणि म्हणला थांब थांब आपण व्हिडिओ काढू व्हिडिओ काढू.
विमानापासून करतोय का नाही
एक कलर छान वाटतो हा.
बाळा?
हा ते प्रत्येकाच्या स्किन टोन वर कलर.
मा ज्या माणसाने घातला ना त्याच्यामुळेच तर भारी वाटतं.
ती बोलली नाही वरद अंगावर चांगला वाटतं, ती फक्त बोलली चांगला वाटतं. माणसं ठेवली आहेत मी पिन पगार म्हणजे ठेवली आहेत, you don't worry.
ऐक ना, मला सगळ्यांच्या मनातलं आ आ का गोळे पाटील, या इकडे या, इकडे या, कॅमेऱ्यात या, कॅमेऱ्यात या.
ऐक ना, त्याला बोलायचं नाही.
नाही, कॅमेऱ्यात नाही नाही, महत्वाचं काम आहे, नाही महत्वाचं आहे.
कानात बोल, कानात कानात बोल ना. अरे कानात बोल की,
ऐक ना, प्रायव्हसी नावाची गोष्ट असते.
बोल ये. आयुष आला असता. आहे का? महिला मंडळाचा मस्तपैकी मेकअप चालू आहे इथं. पाऊस आले की यांचा मेकअप सगळा उतरणार आहे. आहे का ना गार्गी? एवढा मेकअप करतायत आणि पाऊस आले की सगळं जाईल. करतोय
वरद नावाची माणसं, वरद नावाची माणसंच माझ्या लक्षात राहत नाहीत. वरद नावाची माणसं
रम्या. काय
मला मी आलं चुकून वैभव म्हणलं म्हणून वरद नावाची माणसंच लक्षात राहत नाही, कारण असताच नाही.
माकडांना बुद्धी नसती, त्यामुळे त्यांच्या लक्षात राहत नाही.
येतो इकडं.
रम्या आपट आपट, मी आहे आपट. मग थांब, हप्ते उदे. तर आता आमची सुपारी थोडा वेळ चालू होणार आहे आणि ताशा प्रमुख, ढोल प्रमुख, ढोल प्रमुख आणि ताशा सम्राट. आम्ही चाललो जरा खायला. मस्त वडा सांबर पॅटीस तो येते मला वडापाव खाऊ, ज्यूस पिऊ, म्हणजे जरा एनर्जी येईल. मग कंटिन्यू रोल टाकायचा. बनव ज्यूस, बनव ज्यूस. आहा आहा आहा.
संपले, चौथा आला बाहेर.
अरे तर आता थोडंसं ज्यूस पिऊ आणि एनर्जी.
एक मिनिट, दूध लांब.
अरे क्या यार ऐसा हिलाता है हमको. हा ज्यूस पिऊ आणि लगेच सुपारीला जाऊ.
हो गया.
कुर्त्याचा रंग आणि चिक्कूच्या ज्यूसचा रंग सेम आहे.
हा ना, चालायचं पण एक नंबर आहे.
हा आमचे ज्यूसवाले सेट एकदम क्वालिटी ज्यूस जातात. मी इकडनंच घेतो, तुम्ही पण या. दोन मिनिटं चांगलं गंध लावतो फक्त मला मला गंध लावतो ना फक्त गंध लावतो.
एक चालू लवकर चालू कर, लवकर संपू. आपल्याला रात्रीचं टेन्शन नाही आणि आज पण लवकर सोडायचं.
हे बघा, व्लॉग मध्ये यायचे कारण.
कारण नाही सर.
बाहेर का लावायचं का?
ऐक ना, ते रोशन हे भाई सब. ऐक ना, ओम्याला तू खबर आला. हॅलो,
चालेल नाही लागलं.
आज सुट्टी होती त्याला, तो बोलला होता सुट्टी आहे. इथे यायला पाहिजे का नाही एक वाजता? चुकीचं काय मला मला सांग.
पावसाने आज घोळ नाही केला पाहिजे. पाऊस येतोच रे. ताशांच्या गाड्या घेऊन आम्ही सगळ्या शेवटी चाललोय आता. हे बघा आपली शान तिरंगा. तर नेमकं आहे ना सुपारी टाइमलाच पाऊस चालू झालाय, भिजत आलोय आम्ही अख्खा. ए बाळा आवळा, बाळा आपल्याला आवळा घेऊन आलोय मस्त पैकी.
आहे का?
पावसा पाण्याचा आवळा खातोय. क्वालिटी भाऊ दिसणं झळकणार तू सगळीकडे आता. बंट्या बंट्या बंट्या, कुर्ता कसा आहे, कुर्ता कसा आहे बंट्या, कुर्ता कसा आहे? नादच नाही. अख्ख्या पथकाने आपला क्वालिटी कुर्ते घातलेत म्हणून बदललाय. आई ना ओय, कसं आहे कलर, कसं आहे क्वालिटी वाटते का नाही?
अरे क्वालिटी म्हणजे मागितला वेगळा, आलाय दुसरा, पण तरी आवडला मस्त. कलर वेगळा आहे, कळलं तुला?
आवडलाय सेट. पांढऱ्यापेक्षा आता आपण जरा होय आपण एकदम टॉपला आहे, टॉपला असं वाटतं, टॉपला आहे आपण एकदम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपला मॉप बघा, मॉप बघा, मॉप बघा, मॉप मॉप मॉप. ए काला ओरडता रे.
तर अशा प्रकारे आता आपलं वारजेमधलं पहिलं वादन आजचं पूर्ण झालंय. आज नवव्या दिवसाची मिरवणूक होती. पोरांनो कसं होतं रे, आवडलं ना?
एक नंबर. आवडलं, मनातच बसलं. फॉलो करतो बघा आता जस्ट, तुम्ही पण करा.
हा
हे बघा, जस्ट फॉलो केलंय, तुम्ही पण फॉलो करा, लाईक अँड सबस्क्राईब.
ओके चालतंय, डन भाऊ डन. तर आता मस्तपैकी आमचं वादन झालेलं आहे एकदम क्वालिटीमध्ये. आता इथून पुढे आपल्याला दुसऱ्या मिरवणुकीला जायचंय ती आपली. तर आपण ही सुपारी तीन वाजता चालू केली होती, आता वाजलेत किती वाजलेत किती वाजलेत
किशन कुठं गेला?
बरोबर सात वाजले आणि आता आपली मिरवणूक संपली. आता आपण पुढच्या मिरवणुकीसाठी जाऊ. तर आता ट्रॅफिक क्लिअर करून सगळ्या टू व्हीलर पुढे आलात. टेम्पो येतोय दोन मिनिटात. त्यांनी माझ्या अंगावर भस्म उडवलाय. आता सगळ्या टू व्हीलर चाललेत. गाडी बाजूला घ्या, गाडी बाजूला घ्या निलेश शेठ, गाडी बाजूला घ्या. तिघांकडे बास बास. तर आता आपला टेम्पो आपण डायरेक्ट दुसऱ्या सुपरकडे घेऊन चाललोय शिवतीर्थ नगरला. ए पोरं लय दाबात लय खुशीत पोरं कुर्ते बिरते. पोरांना आता ना आम्ही पोरांना आता लक्ष्मी रोडचा बिल दिलाय. लय मजा आली लय. ए कुणाला शिट्टा मारताय? दादा फायरिंग करतोय, दादा फायरिंग करतोय यांच्यावर. आपले पोरं एवढे खराब आहेत, तिघांनी शिट्ट्या घेतल्या बाकी. आणि पोलिसांना शिट्ट्या मारून म्हणतात साईडला वा. आईच्या गावात फटके खायची कामं करणार आहे एक दिवस ही. लय खूप करतात मला येडी आहेत. उद्याची तयारी चालू आहे, लक्ष्मी रोडची तयारी.
ए हर्षे, अजून चांगलं घेऊ आपण थो- थोड्या वेळाने.
मला तर वाटतं मी लोक
तुटली.
मी लोखंडाची आणतो मला आता.
केळी घेतो का?
कुठून? तर आपण आता दुसऱ्या मिरवणुकीच्या ठिकाणी आलेलो आहे, जी शिवतीर्थ नगरला आहे. नकलला मामाला नको. हा बघा, अरे दाखवत राहिलं आमचा ताश, आमचा ताशा प्रमुख. आता लक्ष्मी रोडची मिरवणूक आहे आणि याची करामत बघा. बाळा बघू रे कुठं.
इकडे त्याला आईने खूप मारलंय.
हा त्याला मम्मीने मारले तिथं.
घरी उशिरा जायचं.
हा आहे ते जाऊ दे गेला. ते याच्या हाताला आहे ना थोडस खरचटले, मच्छर चावलाय. आणि नाही नाही मच्छर चावलं तो काल मला ना थोडस लागले. इथं मच्छर चावलाय आणि इथं पप्पी दिली कोणीतरी.
नाही, बोट चावले.
कसं वाटतंय तुला?
हा बोल पटकन.
छान वाटते.
छान वाटतंय ना? आमच्या आम्ही वाचतो ना बघून आम्हाला कसं वाटतंय समय? आमचा ताशा प्रमुख मोडलाय सध्या.
उद्या तुम्हाला मी दिसनच.
कमबॅक कमबॅक डायरेक्ट पुढच्या वर्षी.
कमबॅक डायरेक्ट उद्या.
कमबॅक डायरेक्ट पुढच्या वर्षी.
कमबॅक उद्या आहे, तुम्ही टेन्शन दोन हजार सव्वीस.
पुढच्या वर्षी कमबॅक दोन हजार सव्वीस. हा भाऊ रील बनवणार काय रे? तू कुठला काय आलो?
नवीन चिकोडी, नवीन चिकोडी.
नाही नाही, तो डायलॉग कुठला आहे? रील नाही का?
फॅन्स लोक टेन्शन घेऊ नका, कमबॅक उद्या.
हार गए, हार गए तुम्हारा हीरो.
हार गया तुम्हारा हीरो, हारा नहीं है. एक साल बाद आने के लिए गया था.
ताई आहे काय? ताई काय म्हणते? फासपाटलाय तो, फासपाटलाय.
पाच काटलाय.
कमबॅक
कमबॅक डायरेक्ट पुढच्या वर्षी होणार.
बाटल्या विकायला.
विकायला नाही, त्या वाटायला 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 टोल टाकलायला. तासा प्रमुख टोल टाकला, तासा प्रमुख टोल. नाही नाही खायचं. तर आता आम्ही आजच्या दिवसातली दुसरी सुपारी चालू करतोय. नेलो कसं काय?
काय नाही, आता बघू वादन कसं होतंय.
मना भाऊ, मना भाऊ कसं काय? तासा प्रमुख गपके मना कसं होतं मागासं वादन? आणि आता तर पोरं गरम आहे.
जोश मध्ये कल्ला करून टाकला.
नवीन कुर्ता सगळ्यांचा, त्यामुळे सगळे पोरं चार्ज आहेत. आपण पण दोन्ही सुपारी संपवू आणि तर अशा प्रकारे आमची आता दुसरी सुपारी पण संपलेली आहे. तुम्ही तोंडाचा अवतार बघू शकता, पक्का लय वाईट अवतार झालाय.
तर गेलच.
गोळे पाटील कसं काय? आयुष गोळे पाटलांना शेला विला टाईट आहे बाबा. गोळे पाटील जोरात आहेत.
आपला जरा बोलवलं होतं एका ठिकाणी.
तर आता आपण मस्त दोन्ही सुपारी झाल्यात. आता आपण पत्त्यात जाऊ, जेवण करू, मग पुढची तयारी करू. उद्या आपली लक्ष्मीवरची सुपारी, उद्या राडा होणार आहे, पोरांना ऐकणार. उद्या सगळ्या मोठ्या सुपारी, क्वालिटी सुपारी आहे. निलू तू खाल्लं का वर त्याला खरं सांग. उघडे प्रसारासाठी आलाय, उकडीचा मोदक खायला आलाय नीला, उकडीचा मोदक. आम्ही आम्ही तिघच नशीबवान आहे, आम्हाला उकडीचा मोदक खायला मिळतो. बाकी तिकडे दादाने सगळी वरती हाकलली. हो का?
तर मोदक खाऊ आणि डायरेक्ट पुढच्या तयारीला लागू. पक्का जर साफसफाई करायची. ए मला घ्या तिकडे पुढं, येऊ का तिथं पहिल्या नंबरला? निलू शेठ आजच्या गावात रजनीकांत नंतर भाऊचाच नंबर आहे. आता प्रसाद आलाय, प्रसाद नीला प्रसाद घे, पहिला नंबर घे ना.
ए लाईनीनी थांबा.
अरे भाऊ, भाऊ मोठा विषय आहे. भाऊ भाऊ टॉपचा विषय आहे. भाऊ समोर आपण काय आहे?
कर भाऊला.
भाऊ भाऊ समोर आपण काहीच नाही बाबा. लाडू मस्त आहे, सॉरी मोदक लय मस्त आहे. होय होय म्हणे म्हणे होय उद्या पोर मोदक बघतील, मोदक उकडतात. तर आता आ गोळे पाटील, ए इकडे भात वाढा रे भात बोलतोय इकडे इकडे इकडे. तर आता साडेदहा झालेत, आपली मिरवणुका दोन्ही उरकल्यात आणि सगळी गँग इथं जेवायला बसलेली आहे. आज मस्त तुम्हाला रट्टेच दिले पाहिजे. आता जेवण उरकलंय सगळ्यांचं आणि मग आपण जेवायला बसू आणि थोडंसं काय काम असेल ते करू आणि डायरेक्ट घरी गाठू, कारण उद्या लवकर यायचंय. उद्या नऊला. आता दोन सुपाऱ्या वाजवल्या, लय लेट झालंय आम्हाला. आणि जसा हर्षा आता उभा आहे, हा नाही उचलला, तसा हर्षा तिकडे उभा आहे, त्याला काय सुधरत नाहीये. सेम आम्हाला पण होते, नाही ते कामात असते. दोन ए बाळा दोन मिनिटं बाळा, मला सुधरा नका, ये चल ये. तर वैताग आलाय ना, तरी पण आता उद्यासाठी आम्ही ढोल ताणतोय. इकडे पण ताशांचं काम चालू आहे, झांज वगैरे बांधतात इथं पोरं. ही एवढी उत्साही गँग, ह्यांना काय करायचं नाही कष्टाचं काम यांना, त्यांची नुसती टोकाटोकी, काहीच नाही करत आहे. इथं बघ आंबले आंबले, तो हर्ष बघ, तो तिकडं बघ, हर्ष बघ, हर्ष बघ, हर्ष बघ, हर्ष बघ तिकडे, हर्ष बघ झोका खेळतोय. तर आता आपण पण ढोल ताणू आणि ओके मध्ये काम करू. वैताग आला पण काय तर ऑप्शन नाही आपल्याला. तर आता साडेबारा झाले, अजून पण आम्ही ढोलच ताणतोय. मला वाटतंय अजून तासभर आपला मेंटेनन्स चालेल. बॉस बोललेले बारापर्यंत मेंटेनन्स करायचं आहे. कसले बारा कसले काय जायला तोंडावर बारा वाजायची वेळ आली आता. सुरेश शेट्टी तर पथकात लेट आले आणि आता इथून चॅटिंग करतात. तो पण बघा संख्या. अरे ए ए ए वर बघ, तोंड दाखव. आमचा संस्थापक बेबी सिटिंग करतोय. तीन बारकी पोरं घेऊन कामाला लावली आणि त्यांनी तीन बारक्या पोरांना कामाला लावले अध्यक्षांनी, त्या बारक्यांनी त्यालाच बोलून कामाला लावलंय.
ए जा.
तर आता आपला मेंटेनन्स आपण उरकलेला आहे आणि मला वाटतं आता दीड वाजले.
दीड म्हणजे काय सांगू.
आयुष्य असली घाण झोप आली मुळे सकाळी.
सकाळ सकाळ.
ए अरे यांनी पण यायचंय वारते.
हा, यांना जायचं, आम्हाला नाही. आम्ही आता जाणार, झोपणार. कुर्ता धु पहिला कुर्ता धुवायचा आहे मला तर बाबा.
मम्मीला सेटिंग.
माझ्या घरी कोण नाही.
ए लय काम केलंय, ए लय काम केले त्यांनी. झांजा झांजा गेलेत फक्त आणि बसले जागी.
अरे नुसतं झासा ठोकलं आणि बसलाय टाइमपास करत इथं.
तेवढंच आहे ताशाने ताशा पण मी कमी तीन ताशा ताणले.
ढोल ताणून ताणून हात गेलेत. हे गप बाबा, तू काहीच नाही केलं, गप. आता आपण घरी जाऊ, कुर्ता धुवू आणि पक्की झोप आली. तर आता तुम्ही बघू शकता अडीच वाजलेले आहेत आणि आपण आत्ताशी घरी आलोय. मी कुर्ता वर घेतला आणि आता कुर्ता वाळणार तर नाही, त्यासाठी आमच्या पथकावाल्यांकडे एक आयडिया असती. हे बघा, कुर्ता धुवून त्याला मस्तपैकी मी फॅनला लटकवलाय. त्याचा तो वाळला तर रात्रभर. सकाळी उठलं की पहिले इस्त्रीला द्यायचा आणि डायरेक्ट मग पथकाला निघायचा आंघोळ करून. मला वाटतंय आठलाच उठावं लागेल. झोप तर काय होणार नाही, दगदग झाली. आता मला भूक लागली, लाडू वगैरे खातून झोपतो आता. तर उद्या शेवटचा दिवस गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा आणि बाप्पा आपल्या जाणार आहेत आता. ते आपण भेटू उद्या मस्त मोठ्या मोठ्या सुपारी, डायरेक्ट लक्ष्मीरोडची सुपारी. सगळ्या वादकांचं स्वप्न असतं ते आणि लक्ष्मी रोड म्हणजे दूर. तर आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इथून पुढचे व्हिडिओ बघा, मस्त असतील. चला भेटू.